अक्षर इंडिया लाईव्ह न्यूज पाहुयात आताची एक महत्वाची बातमी अनुदानित शाळा आणि तुकड्या त्यावरील कार्यरत असलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भात टप्पा अनुदानाचा निर्णय कालच्या कॅबिनेट मध्ये संपन्न झालेला आहे साधारणपणे सहा हजार पंच्याहत्तर शाळा नऊ हजार सहाशे एकतीस आणि एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक बांधवांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा त्या ठिकाणी अभिनय करण्याचा निर्णय कॅबिनेटने संपन्न केलेला आहे साधारणपणे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल आणि साधारणपणे नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लक्ष रुपये एका वर्षाला या टप्प्या अनुभव शासनावर अतिरिक्त खर्च येणार आहे मला वाटतं की शिक्षक बांधवाची ही बाबती त्या ठिकाणी मान्य करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय मानस उपमुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळाने काल संमत केला त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आता सभागृहामध्ये या संदर्भात निर्णय करण्यात आलेलं आहे निश्चितपणे हा एक चांगला निर्णय गेल्या काही वर्षाच्या पासून प्रतिक्षेत असलेल्या शिक्षक बांधू बघिणींना त्या माध्यमात न्याय मिळतो आहे येणाऱ्या काळामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य आणखी जोमाने आमच्या शिक्षक मंत्रिंडिणीच्या वतीनं प्रभावीरित्या संपन्न होईल हा या मी विश्वास नेव्हर मिस अपडेट